अजित पवारांच्या नंतर त्यांचा वारसदार कोण असा प्रश्न चर्चेत आलाय. त्याचं उत्तर Sunetra Pawar यांच्या शपथविधीमध्ये मिळालंच. मग अजित पवारांच्या वारसदाराचा मुद्दा संपला का? तर नाही. ज्यांची नावं चर्चेत आलेली त्या नावांचं काय झालं? रोहित, युगेंद्र, जय आणि Parth Pawar या तरुण पिढीचं काय? त्यांचं भवितव्य काय असेल? यापैकी Baramati चा खरा वाली कोण होणार? आता Sunetra Pawar या दादांच्या वारसदार ठरण्यासाठी त्या फक्त त्यांच्या पत्नी असल्याचा निकष महत्त्वाचा नाही ठरला, तर Baramati टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्षा आणि भारतीय पर्यावरण मंचच्या प्रमुख, 2024ची लोकसभा निवडणूक लढवण्याचा अनुभव, राज्यसभेचा अनुभव, समाजकार्याचा अनुभव असं सगळं त्यांच्याकडे आहे. दादांच्या मागे पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना एकजूट ठेवण्यासाठी Sunetra Pawar या एकमतवादी व्यक्तिमत्व ठरू शकतात. अजित पवारांच्या भावनिक आणि राजकीय मतपेढीला सांभाळण्यासाठी आणि दादांचा वारसा जपण्यासाठी त्या सर्वात प्रबळ दावेदार मानल्या जातात. पण मग Parth Pawar आणि Jay Pawar यांचं काय? Parth Pawar 2019 पासून राजकारणात सक्रिय प्रयत्न करतात, पण 2019 मध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, पण त्यांना अपयश आलं. पण पार्थ सातत्याने वडिलांच्या राजकीय कामामध्ये मदत करत आलेत. पडद्यामागील रणनीतींमध्ये पार्थ पवारांना पारंगत मानलं जातं. शिवाय Baramati मधल्या स्थानिक राजकारणातही ते लक्ष घालून असतात. पण आता अजितदादांनंतर पक्षाचं नेतृत्व पार्थ पवारांना सोपवण्यास पक्षातील नेते तयार होतील का? पक्षातील सर्वांचं एकमत होईल का? तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये पार्थ पवारांना स्वीकारलं जाईल का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. किंवा पार्थ पवारांना राज्यसभेवर पाठवून दिल्लीतलं राजकारण बघण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली जाऊ शकते का? पण अडचण अशी आहे की पार्थ पवारांवरील जमिनीच्या घोटाळ्याचे आरोप आहेत, त्यामुळे भाजप नेतृत्व हे पार्थ पवारांच्या राज्यसभेच्या निर्णयाला मंजुरी देणार का यावर त्यांचं राजकारण अवलंबून आहे. तेच दुसऱ्या बाजूला जय पवारांचं बघायचं झालं तर ते आतापर्यंत सक्रिय राजकारणाऐवजी कौटुंबिक व्यवसायामध्ये अधिक लक्ष देत होते. पार्थ पवारांनी राजकारण सांभाळायचं आणि जय पवारांनी व्यवसाय, असं गणित जसं चालत आलं तसं पुढेही बसू शकतं. पण आता अजित पवारांच्या अकाली जाण्यानं परिस्थिती बदलली आहे. जय पवारांना आता सक्रिय राजकारणामध्ये उतरावं लागेल, कारण त्यांच्यामध्ये अनेक कार्यकर्ते अजित पवारांची प्रतिमा बघतात. स्वतः अजित पवारांनी अलीकडेच संकेत दिले होते की जर पक्षाचे कार्यकर्ते आणि जनतेची इच्छा असेल तर जय पवार Baramati च्या राजकारणामध्ये सक्रिय होऊ शकतात. अजित पवारांनंतर Baramati राखायची असेल तर येत्या काही काळामध्ये जय पवारांचं सॉफ्ट लॉन्चिंग होऊ शकतं. दोघा भावांचं बघायचं जर झालं तर आजवर पवार कुटुंबामध्ये ज्याप्रमाणे केंद्र आणि राज्यातली विभागणी झाली होती त्याचप्रमाणे दिल्लीमध्ये पार्थ आणि Baramati मध्ये जय अशी विभागणी होऊ शकते. अजित पवारांच्या वारशाची चर्चा करताना Rohit Pawar आणि Yugendra Pawar या दोघांची नावं दुर्लक्षित करून चालणार नाहीये. यातले Yugendra Pawar हे शरद पवारांचे नातू आणि अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. शरयू ॲग्रोचे ते CEO आहेत. Baramati च्या विद्याप्रतिष्ठानचे ते खजिनदार आहेत. तसेच Baramati तालुका कुस्तीगीर संघाचे ते अध्यक्षही आहेत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर Yugendra Pawar यांनी सातत्याने आजोबांना साथ दिली. शिवाय त्यांची अजित पवारांच्या विरोधात 2024 विधानसभा लढवून झाली, ज्यात त्यांचा 1 लाखांपेक्षा जास्त मतांनी दारुण पराभव झाला. पुढे युगेंद्र Baramati ला फोकस राजकारण करतील, पण Sunetra Pawar यांनी राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा देत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता यांना नियमानुसार 6 महिन्यांच्या आतमध्ये विधानसभा अथवा विधान परिषदेचं सदस्यत्व घ्यावं लागेल. Baramati ची विधानसभेची जागा दादांच्या जाण्यामुळे रिक्त, तिथं Sunetra Pawar निवडणूक लढवतील. आता Ajit Pawar यांच्या निधनानंतर Baramati ची जनता पुन्हा एकदा शरद पवार यांच्या उमेदवाराकडे जाणार का, की सुनेत्रा पवारांना सहानुभूती मिळणार, हा मोठा प्रश्न आहे. युगेंद्र पवारांचं भवितव्य हे राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावर अवलंबून आहे. बाकी ते राजकारणात अगदी नवखेत. ते अजित पवारांचे वारसदार ठरण्याआधी पार्थ आणि जय आणि रोहित पवारांचा ऑप्शन जास्त ताकदीचा आहे. शरद पवारांचे नातू आणि अजित पवारांचे पुतणे Rohit Pawar तरुण पिढीतील सर्वात स्ट्रॉंग चेहरा म्हणून पुढे येतात. 2019 आणि 2024 अशा दोन्ही विधानसभा निवडणुकीमध्ये ते अहमदनगर जिल्ह्यातल्या कर्जत जामखेड मतदारसंघातून निवडून आले. विधानसभा क्षेत्र सोडलं तर त्यांच्याकडे Baramati Agro, Indian Sugar Mills Association, MCAचं अध्यक्षपद अशा इतरही जबाबदाऱ्या आहेत. असं म्हणतात की भविष्यात पवार घराण्याचं नेतृत्व करण्यासाठी स्वतः शरद पवारांकडून रोहित पवारांना तयार केलं जातंय. ग्रासरूट लेवलवर काम, शरद पवारांचं मार्गदर्शन हे रोहित पवारांचे बलस्थान आहेत. पण Rohit Pawar यांनी स्वतः Baramati तून निवडणूक लढवण्याचे संकेत कधीच दिलेले नाहीत. पण भविष्यामध्ये युगेंद्रऐवजी शरद पवार हे रोहित यांनाच Baramati चा गड राखण्याची जबाबदारी देऊ शकतात. पण अजित पवारांच्या नंतर Baramati चा वाली कोण हे फक्त विधानसभा मतदारसंघापुरताच विषय नाहीये, तर अजित पवारांच्या वारशाचा खरा वारस तोच असेल जो Baramati चं व्यवस्थापन नीट करेल. दादांचं राजकारण फक्त पक्षापुरतं मर्यादित नव्हतं, तर अजित पवारांचं सहकाराचं जाळं सांभाळणं हे देखील खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. Baramati मध्ये अर्थकारणाशी संबंधित सहकारी साखर कारखाने, शिक्षण संस्था, सहकारी संस्थांवर अजित पवारांचं एकहाती वर्चस्व होतं. त्यांनी मोठ्या कष्टाने आणि नियोजनाने या संस्था नावारूपाला आणल्या. या संस्थांना शिस्त लावली. आता त्यांच्यासारखी कामाची शिस्त, सातत्य देखील पुढच्या पिढीला दाखवावं लागेल. पण अजित पवार ज्या ताकदीनं हे करत होते तेवढं पुढची पिढी हे सांभाळतील का, हा मुख्य प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, Baramati चा वाली कोण ठरणार? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.